Amravati महानगरपालिका अंतर्गत दिव्यांगांच्या मागण्याबाबत आढावा घेण्याकरिता जलसंपदा व लाभक्षेत्र विकास, शालेय शिक्षण, महिला व बाल विकास, इतर मागासवर्ग, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग कल्याण कामगार विभागाचे राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली 22 जुलै रोजी दुपारी 2 वाजता अमरावती महानगरपालिका येथे सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये महापौर चेतन गावंडे, आमदार सुलभा खोडके, मनपा आयुक्त प्रशांत रोडे, उपआयुक्त सुरेश पाटील, उपायुक्त रवी पवार, अधिकारी, प्रहार संघटनेचे पदाधिकारी चंदू खेडकर, दीपक भोंगाडे, राहुल पाटील, अतुल हंबर्डे, बंटी रामटेके, कार्यकर्ते, दिव्यांग उपस्थित होते. या सभेमध्ये दिव्यांगांच्या प्रलंबित मागण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. राज्यमंत्री यांनी या बैठकीत दिव्यांगांचा घरोघरी सर्वे करून त्यानुसार विकास आराखडा तयार करावा व दिव्यांगांच्या आवश्यकतेनुसार विविध सेवा उपलब्ध करून देण्यात यावी, दिव्यांगांचे बचत गट तयार करून गटांना मनपा व जिल्हा उद्योग यांच्या संयुक्त विद्यमाने आर्थिक मदत करून व्यवसाय करण्यास मदत करावी. या सभेमध्ये ज्या दिव्यांगांकडे घर नाही त्यांच्यासाठी शासकीय जागा निर्धारित करून घरकुल योजना राबवून दिव्यांगांना विनाअट घरकुल देण्याच्या विषयाबाबत सर्वे नंबर 55/1 व मौजा बडनेरा सर्वे नंबर 94 येथील जागेची निवड करण्यात आली असून या ठिकाणी 399 घरे बांधण्याचे नियोजन करण्यात आले आहे. दिव्यांगांना सरसकट पेन्शन योजना लागू करण्याच्या अनुषंगाने मतिमंद, कुष्ठरोगी, वयोवृद्ध दिव्यांगांना वार्षिक 6,000 रुपये पेन्शन देण्यात येत होती, ती आता 9,000 रुपये करण्यात आली आहे. ज्या दिव्यांगांना व्यवसायासाठी जागा दिल्या आहे त्यांना दिव्यांग 5% निधीतून करारनाम्यांचे पैसे खर्च करून त्यांचे करारनामे करून देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित करण्यात आली आहे. महानगरपालिका अमरावतीमार्फत सर्व लसीकरण केंद्रांवर दिव्यांगांकरिता स्वतंत्र व्यवस्था, जसे लसीकरणाबाबत जागेवर नोंदणी, लसीकरण बसण्याची स्वतंत्र व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली असून प्रत्येक लसीकरण केंद्रांवर दिव्यांग बांधवांकरिता प्रति लसीकरण केंद्र 10 डोजेस राखीव ठेवण्यात आलेले असून लसीकरणाकरिता येणाऱ्या दिव्यांग बांधवांना रांगेमध्ये उभे ठेवण्यात येऊ नये याबाबत सूचना सर्व लसीकरण केंद्राला देण्यात आले आहे. तसेच 5 जुलै रोजी लसीकरण केंद्र महेंद्र कॉलनी या ठिकाणी दिव्यांग बांधवांकरिता विशेष लसीकरण सत्राचे आयोजन करण्यात आले होते. मनपा कार्यक्षेत्रातील अतिदिव्यांग बांधवांचे शहरी आरोग्य केंद्रांचे आशा वर्कर यांच्यामार्फत सर्वेक्षण करण्यात येत असून त्यांच्याकडून यादी प्राप्त झाल्यानंतर अतिदिव्यांग बांधवांना त्यांच्या घरी जाऊन लसीकरण करून देण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. Vidarbha news bureau, Amravati.